Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या 1 ग्रॅम गोल्ड मंगळसूत्रामध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. वाटी पेंडेंटप्रमाणेच मंगळसूत्राच्या सरीमध्येही नवनवीन प्रकार आणि नवनवीन पॅटर्न उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या 1 ग्रॅम मिनी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल फॅन्सी दोन पदरी मिनी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला नेहमीच्या साध्या काळ्या मण्यातील सर नको असेल तर तुम्ही असे फॅन्सी चेन पॅटर्नचे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. असे नवीन पॅटर्नचे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्हाला खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी लुक मिळतो. सध्या 1 ग्रॅम गोल्ड मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारचे धागा पॅटर्नचे एक पदरी fancy mangalsutra खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला नाजूक मंगळसूत्र घालायची आवड असेल तर तुम्ही असे मंगळसूत्र ट्राय करू शकता. या पॅटर्नमध्ये मंगळसूत्राच्या सरीमध्ये आणि पेंडंटमध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. सध्या 1 ग्रॅम मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारचे मिनी घंटन पॅटर्नचे पट्टी मंगळसूत्रही खूप फॅशनमध्ये आहेत. असे मंगळसूत्र खूप रिच आणि उठावदार दिसतात. सोन्यामध्ये देखील तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. 1 ग्रॅम गोल्ड मंगळसूत्रामध्ये असे घेरो मिनी मंगळसूत्रांच्या डिझाईन्स देखील अवेलेबल आहेत. अशा प्रकारचे मंगळसूत्र कोणत्याही प्रकारच्या सिल्क साडीवर किंवा डिझायनर साडीवर घातले तरी खूप छान शोभून दिसतात. जर तुम्हाला पारंपरिक वाटी पॅटर्न हवा असेल तर तुम्ही असे वाटी चेन पॅटर्नचे मिनी मंगळसूत्र ट्राय करू शकता. असे मंगळसूत्र देखील खूपच नाजूक आणि तितके सुंदर दिसतात. तसेच डिझायनर चेन पॅटर्नच्या वाटी पेंडेंटच्या अशा मंगळसूत्राच्या डिझाईन्सही सध्या खूप डिमांडिंग आहेत. चेन पॅटर्नचे मंगळसूत्र हे साडीसोबतच ड्रेसवर देखील घालता येतात, खूप शोभून दिसतात. त्यामुळे स्त्रिया अशा प्रकारच्या मंगळसूत्रांना पसंती देताना दिसून येतात. जर तुम्हाला ही फॅशननुसार नवनवीन मंगळसूत्र घालायची आवड असेल तर तुम्ही असे 1 ग्रॅम गोल्डचे डिझायनर fancy mangalsutra ट्राय करू शकता. सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या ट्रेंडिंग अशा 1 ग्रॅम मिनी मंगळसूत्राच्या डिझाईन्स मी दाखवल्या. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी असे मिनी मंगळसूत्र तुम्ही नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.